सातारा जिल्ह्यातील कराड शहरात एकूण 8 बेकायदेशीर व अनधिकृत कत्तलखाने उद्ध्वस्त करण्यात यावे यासाठी सातारा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक व कराड नगर परिषद यांना निवेदन देण्यात आलेले आहे. सदर ठिकाणी दररोज शेकडो गोवंश कापले जातात. गोरक्षकांनी आजपर्यंत पोलिसांच्या मदतीने सदर ठिकाणी अनेक वेळा छापे टाकून कायदेशीर कारवाई केली आहे, तरी देखील गोवंश हत्या थांबत नाही, ही वस्तुस्थिती आहे. कराड नगर परिषदेचे व गोमाफियांचे आर्थिक लागेबंदे असल्याने कोणतीही कारवाई केली जात नाही, अशा स्थानिक नागरिकांच्या तक्रारी आहेत. लवकरात लवकर कराड नगर परिषदेने सर्व बेकायदेशीर कत्तलखाने उद्ध्वस्त करावेत, अन्यथा न्यायालयात गोमातेंच्या संरक्षणासाठी न्याय मागणार याची प्रशासनाने नोंद घ्यावी. यावेळी गोरक्षक वैभव जाधव, अक्षय डिसले, अमित अस्वले, मयूर ससार, शुभम चव्हाण, शिवप्रसाद इत्यादी उपस्थित होते.